छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक कालावधीत सर्व संलग्नित सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये संयुक्त नाकाबंदी करून आचारसंहिता, कायदा सुव्यवस्था संदर्भात कडक अंमलबजावणी करण्याचे नियोजन करण्यात येईल असे सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या संयुक्त बैठकीत निर्णय झाला. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सीमावर्ती जिल्हा समन्वय बैठक दूरदृश्य प्रणालीद्वारे घेण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जालना डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ, नाशिक जलज शर्मा, बीड दीपा मुधोळ मुंडे, अहमदनगर सीताराम सालीमठ, बुलढाणा डॉक्टर किरण पाटील, धाराशिव डॉक्टर सचिन ओंबासे तसेच सर्व संबंधित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, संलग्नित तालुक्याचे तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातून पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आदी अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले की संलग्नित जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येणाऱ्या सर्व मार्गावर नाकेबंदी करण्यात येणार आहे. यात पोलीस, महसूल, राज्य उत्पादन शुल्क इत्यादी यंत्रणांचे अधिकारी कर्मचारी असतील. ते त्या त्या अनुषंगाने तपासणी करून कारवाई करतील. वन क्षेत्राच्या हद्दीतील भागात वन विभागाच्या अधिकाऱ्यांची तपासणी नाके असतील. संपूर्ण निवडणूक कालावधीत या सर्व नाक्यांवर तपासणी करून सर्व हालचालींवर नजर ठेवणे, मद्य वाहतूक विशेष मद्यविक्री बंद असल्याच्या कालावधीत संलग्नित तालुक्यात कडक तपासणी करणे, टपाली मतदानाच्या अनुषंगाने कारवाई करणे, तपासणी नाक्यांवर मनुष्यबळाचे व्यवस्थापन करणे इत्यादी मुद्द्यांनीही चर्चा करून या सर्व मुद्द्यांवर संयुक्त कारवाई करण्याबाबत सहमती करण्यात आली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.